तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Zadipatti minghari या YouTube चॅनलवर. तर आज मसलीच्या शंकरपटामध्ये या सरांची म्हणजे जोडी विजय झाली आहे, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर बघा, या सरांची जोडी आज मसलीच्या शंकरपटामध्ये विजय झाली आहे, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर सर, तुमचे परिचय द्या.
मी पुनाजी मशायत्री, मुक्काम जुनगाव, तहसील पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर.
तर आजची जोडी तुमची विजय झाली, त्या त्याबद्दल आमच्या YouTube टीमकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आता शंकरपटाचा जो छंद लागला आहे तो तुम्हाला कधीपासून लागला?
मला दोन हजार दोनपासून.
दोन हजार दोन.
दोन.
तेव्हा तुम्ही सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
मी माझ्याकडे स्वतःचाच बैल जन्मला आणि स्वतःच्याच घरचाच बैलापासून मी सुरुवात केलं.
हां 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 त्याचे नाव बैलाचे?
त्याचं नाव बिबा.
तर त्याला तुम्ही शंकरपटामध्ये नेले का इतरही?
हो, इतर शंकरपटात नेलं. माझ्या गावाच्या शेजारी जे शंकरपट भरत होते तिथं मी एक जोड निंबाजी काकडे यांच्या बैलाचा बैलासोबत जोड घेऊन मी दोन तीन पटामध्ये फिरवलं होतो सुरुवातीला.
हां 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 हां. तर हा छंद लागल्यानं सर्व लागल्यानंतर सर्वात पहिले तुम्ही तो तुमचा स्वतःचाच बैल होता?
हा, स्वतःचाच बैल.
हां, त्याच्यानंतर तर बैलांना तुम्ही आपल्या घरातले सदस्यासारखे मानता का?
हा, बिलकुल मुलासारखे. त्यांना खाना वगैरे, आंघोळ पाणी सर्वच, त्यांचे ठेव ठिकाण, गोटा कसा ठेवायचा, त्यांचा सा म्हणजे त्यांचं नियोजन कसं करायचं, हे आपल्या स्वतःच्या मुलासारखंच.
हां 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 हो हां हां
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Zadipatti minghari या YouTube चॅनलवर. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट मंडळी व झाडीपट्टीमधील इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Zadipatti minghari या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू.
म्हणजे आपल्या घरातली सदस्यासारखे?
एक घराचा सदस्यच आपण मुलगाच मानतो त्याला.
हां हो हो.
हां,
आणि ते तुमची सेवा करणारी बैलांची जे तुमची मंडळी आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही ते तर एकदम उत्तम मुलं आहेत माझे, जे बैलाची सेवा करणारे आहेत.
हां, त्यांचे नाव नाव सांगा.
माझे बैल मालक आहेत.
हां
माझा एक पार्टनर घडी मास्टर म्हणून आहे, माझ्या सोबतीला घडी मारते, भालचंद सोयाम माझे गुरुजी आहेत, यांचे स्वतःचे
हो हां हां हां
ठोकर गुरुजी,
बैल आहेत ठोकर सर, आणि यांचं हे सुद्धा घडी मारतात.
हां हां हो
रवी भाऊ,
आणि माझे कातकर,
हां
रवी भाई,
हे माझे उत्कृष्ट कातकर
हां हां
रवी भाऊ बघमारे.
रविभाऊ बगमारे यांच्या साथानं मी बैलाच्या पट्ट्या करवतो आणि यांच्या साथानं मी गेमसुद्धा खेळतो.
हो. मग ते आजची जोडी जिंकली, त्या जोडीबद्दल आम्हाला सांगा, त्यांची ओळख करून द्या.
हा जो आहे गणेश गोहनेचा सफेद बैल, आणि तो लाल डोया म्हणतो याला आम्ही लाल डोया या नावानं ओळखतो.
हो हां हां हो हो.
आणि तो जा आम्ही त्याला मुंगूस म्हणून ओळखतो, प्लस बिच्चू.
इकडे दाखव, सरकार दिसू.
म्हणजे ह्याचे दोन नाव आहे, बिचू आणि
याचे दोन नाव आहेत, मुंगूस प्लस बिच्चू.
हां हां हां
आणि तो आपला रमेश पाटील तुंबडे यांचा स्वतःच्या मालकीचा बैल आहे.
हां हां. तर आजपर्यंत तुमची फेमस जोडी कोणती झाली त्याबद्दल आम्हाला सांगा.
आजपर्यंत आमचे फेमस मुंगूस.
आजपर्यंत फेमस म्हटलं तर आमचा मुंगूस.
हां, या बैलाबद्दल आम्हाला सांगा थोडं.
हां, सर्वात फेमस.
म्हणजे पहिलं सुरुवातीला लहान होता,
पहिलं सुरुवातीला लहान असताना आपण ज्याचा
हां
त्याला सराव केलं,
सराव केलो आणि पट्ट्या वगैरे मारलो आणि मग तिथून हळूहळू लहानपणापासून आम्ही त्याला सुरुवात
हां हां
सुरुवात.
केलो आणि आता या मसलीमध्ये येऊन पोहोचलो त्या.
हां हां. तर आजची जोडी तुमची विजय झाली त्याबद्दल तुमचा आनंद काय म्हणतो?
हो, खूप गगनात मावण्याचं आहे, खूप आनंद आहे.
हां.
हां,
आता जेव्हा तुम्ही नवीन बैल घेत असता अ, तेव्हा तुम्ही कसे ओळखत असता की हा बैल म्हणजे किती पडू शकते?
आम्ही जर एखाद्या समजा गेमात बघतो आणि एखादा गेम जर असला समजा, त्या गेमात बघतो का तो किती पडत आहे, नंतर तो किती फुटामध्ये धावलेला आहे आणि किती फुटामध्ये किती सेकंदात धावला आहे, त्याच्यानुसार आपण मग त्याचा नियोजन ठरवतो का हा कुठपर्यंत परवडेल.
हो. हो. हां हां. हो.
मग त्यानुसार आम्ही त्या बैल त्याची खरेदी
हां हां.
त्याचे पाय पाय शेपूट
करतो. पाय, शेपूट, त्याची श- शरीरयष्टी सर्व आपण निरीक्षण करतो
शरीरयष्टी तो बघतो.
हम्म, हम्म.
आणि मग नंतर त्याला आम्ही खरेदी करतो.
आता आपलं झाडीपट्टी शंकरपट आहे ते आपल्याला वरच्या क्षेत्रापर्यंत पोचवायचे आहे, अ, याबद्दल तुमचे मत काय?
तो आपला शंकरपट सर्वात उत्कृष्ट होईल आणि चांगलं होईल याचाच आमचा प्रयत्न राहते.
हो. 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 आता पारंपरिक वारसा म्हणून आपण शेतकऱ्यांचा आवडता छंद आहे तो शंकरपटाकडे बघत असतो, अ, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, हा. आता ते आपल्या पोरासारखेच आहेत आणि त्यांना मुलासारखेच आम्ही त्यांना वागवतो आणि आमचा तो वडोलोपार्जित छंद आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला परंपरेनुसार त्याला समोर न्यायचा आम्ही प्रयत्नातच राहतो.
हो. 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 पहिल्यापासून. हां. अ, तर मित्रांनो, जे आजची जोडी विजय झाली त्याबद्दल आपण हे सरांची संपूर्ण माहिती जाणून घेतली. अ, यांच्या जोडीबद्दल यांना खूप आनंद झाला. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. आणि खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.